शाळेच्या दप्तरात बौद्ध अशी नोंद असणारे विद्यार्थी किती आणि महार अशी नोंद असणारे विद्यार्थी किती आहेत? या संदर्भात तालुक्यात आम्ही एक सर्व्हे केला आहे. या सर्व्हेचा रिपोर्ट डोके गरगरायला लावणारा आहे, आपणास लाज वाटावी असा आहे. यात आम्ही बौद्ध नोंद असणारे विद्यार्थी आणि महार नोंद असणारे विद्यार्थी किती याची आकडेवारी गोळा केली. या सर्वेतून महार नोंद असलेले विद्यार्थी 65% म्हणजे मोठ्या प्रमाणात आढळून आले आणि बौद्ध विद्यार्थी फक्त 35% आढळून आले. बौद्ध का लिहिले नाही हा चिंतनाचा विषय आहे. काय आपण फक्त जय भीम म्हणायलाच आहोत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला नवा प्रकाश दाखविला आणि आपण अंधारातच भटकतोय. शेणातून किडे उचलून काढावेत तसे आम्हाला काढले आणि सुंदर अशा लिंबोणी वनात आणून सोडले. आमच्या जीवनाचे सोने केले. परंतु पुन्हा आम्ही त्या शेणात जाण्याची वळवळ सुरू केली. समाजात अफवा पसरविण्यात आली की तुम्हाला आरक्षण हवे असल्यास जातीचा उल्लेख महार असाच करावा. सवलतीच्या नावाखाली बौद्धांना पुन्हा महार बनविले जात आहे. या अफवेला समाज बळी पडत असल्याचे दिसून येत आहे. परंतु हे नवे षडयंत्र आमच्या लक्षात येत नाही. बौद्धांना पुन्हा महार बनविण्याचा हा डाव आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.